का हिंदी जमायली ना लालाजी? तस काय तस काय, मला काही हिंदी येत नाही. माई हिंदी इधर से गाडी आई, उधर से गाडी आई, गाडी चली गई, मैं खाली राहिला. अकरा अकराच सांभाळून घ्या. आता काय चलत राहते काय, मला तरी कुठं परीक्षा द्यायची. द्यायचं नाही. कशाला भंगिऱ्याला वेळ द्यायचा, कशाला नालायकाला वेळ द्यायचा, कशाला बुजदिलाला वेळ द्यायचा आहे, कशाला हरामखोराला वेळ द्यायचा आहे, कशाला धर्मद्वेषाला वेळ द्यायचा आहे. त्याच्यासाठी आयुष्य आपलं नाही नाही नाही. बघा पुढे बघा. म्हातारीला विचारलंय, बुड्ढी ये कटोरा कोई भर के नहीं देता. इथपर्यंत आलतो ना. इसीलिए किसी के पैर नहीं छूता. मी जागेवर येतो, ताण घेत जाऊ नका. मला एसटी लांबून आणायचा ना दे, डिझेल बाहेरचं आहे ना, पण बस स्टँडला सोडतो इतकं मात्र लक्षात ठेवा, कुठेही प्रवाशाला सोडित नाही. हे भरके नाही देता बोले बुड्ढी. म्हातारीनं दोन चार श्रीमंताची यादी सांगितली. त्याच्यापैकी एक भगवान गणेशाचे उपासक होते. भगवान गणपती बाप्पाचे उपासक होते. प्रथमता हे अनगडशाह नावाचे फकीर गणपतीचे उपासक त्यांच्याकडे गेलेले आहेत आणि अलख ठोकली. रसुल्ले रुदी इलाय भिक्षाम देहिमा. अलख ठोकली, मराठीत ठोकली, उर्दूत ठोकली. भिक्षाम देहिमा. पाहिलं बैठकीतून फकीर होता. हिरव्या रंगाचा कपडा डोक्याला बांधलेला आहे, कमरेला लंगोटी हिरव्या रंगाच्या कपड्याची आहे, हातात कटोर आहे, मोराची पेंढी आहे, लोखंडी चिमटा आहे. त्या फकीराकडे पाहिल्याच्या नंतर सूर्याकडे बघितलं तर भगवान सूर्यनारायणाचं तेज त्या फकीरापुढे लाजत होतं. इतका फकीर तेजस्वी होता. त्या फकीराचं नाव आहे अनगडशाह नावाचा फकीर. त्या फकीराचं नाव आहे अनगडशाह नावाचा फकीर. काय त्यांचा महिमा सांगतोय. भगवान गणेशाच्या उपासकानं गणपती बाप्पाचे भक्त होते, ते फार मोठे भक्त होते. घरातल्या लोकांना सांगितलं, भिक्षा द्या फकीर बाबाला.
फकीराने बाहेरून सांगितलं, सुनिये मालिक, सुनिये मालिक, एक कटोरा भरके होना जी दे देता, बोले भरके दे देता. ए त्या फकीर बाबाला कटोरा भरून धान्य द्या रे. घरातली माणसं फकीराच्या कटोऱ्यात पोते, 2 पोते, 4 पोते धान्य टाकीत होते. माझ्या गोळ्या संपल्या नाही, माझ्या डोक्यावर परिणाम नाही, मी नशा करत नाही, मी वाचून सांगतोय, 275 क्विंटल गहू टाकले तरी फकीराचं कटोर भरलं नाही. कटोऱ्यात गहू किती बसत होते? मोजून 2.5 किलो. विकासजी जयस्वाल, फक्त 2.5 किलो धान्य बसायचं. 275 क्विंटल गहू टाकले तरी फकीराचं कटोर भरत नाही. तो फकीर ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा होता, सिद्ध फकीर होता, नाही भरलं. आतमध्ये आवाज दिला, हे आटपलं का रे स्वयंपाकाचं? ते म्हणले अजून कटोरच भरलं नाही. बाहेर येऊन पाहिलं, भगवान गणेशाच्या उपासकाने फकीराला नमस्कार केला, माफ करिये फकीरजी, नाही भरके देता. दिलं फेकून कटोऱ्यातली गहू. 2 मजली गोपूर होत उत्तरेश्वर बापू, 2 मजली गोपूर म्हणजे माडी हवेली 2 मजली होती. फकीराच्या कटोऱ्यात गहू टाकल्याच्या नंतर एवढेच होत होते, आणि कटोऱ्यातले बाहेर फेकल्याच्या नंतर दरुजा झाकला, इतका ढिगल पडला. तन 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 करीत फकीर म्हातारी कडाले, ए बुढ़ी, इसीलिए किसी के पैर नहीं छूता बोले, नहीं भर के देता, ये बेकार चोट लोग आए बोले, सब नहीं देता, मैं नहीं झुकता किसी के सामने बोले, हे सिद्ध कटोरा है बोले मेरा, भर के नहीं देता. तन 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 करीत होत फकीर ते. म्हातारी म्हणली, जरा शांत होय रे, येड्यावानी काय करायला, अरे तुझं कटोरं भरून देणारे लय श्रीमंत आहेत जगात, तू काय वेड्यावानी करायला, जाय मी सांगते त्या श्रीमंताकडे जाय, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय, जाय देहूला. आणि फकीर देहूला आले. काय त्यांचा महिमा सांगतोय, संतांचा महिमा किती मोठा आहे राजो. जा म्हणे, जा देहूला जा. आणि फकीर देहूमध्ये आल्याच्या नंतर विचारलं, सुनिये बोले, तुकाराम साधु है महाराज जी है बोले, बहुत बढ़िया साधु है तुकाराम जी, महंत है, संत है बोले, varkari है बोले, उनका मकान का ही बोले, कहाँ है बोले घर उनका. हिंदी जमायली ना लालाजी?
तस काय तस काय, मला काही हिंदी येत नाही. माई हिंदी इधर से गाडी आई, उधर से गाडी आई, गाडी चली गई, मैं खाली राहिला. आकारा आकारात सांभाळून घ्या. आता काय चालत राहते काय, मला तरी कुठं परीक्षा द्यायची. पण तो बोलतोय म्हणून सांगतोय, फकीर बोलतोय म्हणून. कहा पे बोले तुकाराम जी का मकान? तर लोक असे सांगणारी लोक इतकी पांचट होती, त्याने विचार केला तुकोबरायच्या घरी खाण्यासाठी काय नाही आणि फकीराला काय देणार आहेत. लोक पांचट असते. तुम्हाला माहिती आहे का, संप्रदायाला आपल्या संस्कृतीला मातीत घालणारे आपलेच हरामखोर आहेत, बाकीच्याची काय मायवेली. एक जण म्हणला hindu dharm खतरे में, म्हणलं तू खतरे में है सुमळ्या. hindu dharm खतरे में कोण? कोणाची मायवेली हिंदूला नाव ठेवण्याची? हा हिंदू धर्माला अडचण आणण्याची कोणाची मायवेली? अरे पाला खाणाऱ्या वानरांनी रावण हाणलाय, पाला खाणाऱ्या वानरांनी रावण हाणलाय. अरे तूप साखर खाणारी वारकरी येते या maharashtraत, काय कोणाची मायवेली हिंदू संप्रदायाला वाईट म्हणण्याची? अरे अनादी कालापासून चालत आलेला संप्रदाय, हिंमत नाही कोणाची, ताकद नाही कोणाची. फक्त तुम्ही तुमच्यातले नालायक सांभाळा. विठाला विठाला विठाला. महाराजांच्या भंडाऱ्याच्या दिवशी हिंदू समाजातल्या नालायकांनी लाज जा. भंडाऱ्याच्या दिवशी एकही चुकीचं वर्तन होणार नाही असं करत जाऊ नका. नशा करायची नाही, शुद्ध यायचं, कारण ही संत पांडुरंगाच्या बरोबरीची आहेत, ही संत भगवान शिवशंकराच्या बरोबरीची आहेत, ही संत भगवान गणेशाच्या बरोबरीची आहेत, ही संत मा जगदंबेच्या बरोबरीची आहेत, ही संत विश्वातल्या प्रत्येक देवतेच्या बरोबरीची आहेत. राजे हो, प्रत्येकाला जर जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर या संतांपुढे लाज जा, यांच्या पुढे वाक जा, यांच्या पुढे नियमात येत जा. जगाचा मालक तुम्हाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही. इथं लाज जा, लाज जा, इथं लाज जा, लाज जा, तर आपला धर्म उंच जाईल. हिंमत नाही कोणाची. तुम्हाला सांगू एक, किती मूर्ख असतेत आपली लोक काही काही. हा धर्म खतरे में, कशा धर्म खतरे मध्ये? तू नीट नाही सुमळ्या, तुम्ही काय पांचटाची लायकी धर्म खतरात म्हणायची, कोणाची हिंमत आहे? साखरपुडा चालला होता, कळतं ना वाक्य माझं? एका श्रीमंत माणसाच्या मुलीचा साखरपुडा होता आणि साखरपुडा बैलगाड्यानं जात होता, वाहनाची व्यवस्था नव्हती. मला काय असं दाबून चोपून बोला वाटत नाही. तुम्हाला राग आला तर पुढच्या वर्षी आणू नका. तुम्हाला 30 गाव पठ्ठ्याला 36 गाव. मला असा पाईप दिलेला आहे पंढरपुरातल्या मालकान पैशाचा. मी काय नालायकाला चोंबाळण्यासाठी आलेलो नाही. विठाला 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 विठाला. साखरपुडा होता, साखरपुडा बैलगाड्यानं गेला. गेल्याच्या नंतर उशीर झाला. उशीर झाल्या पाहुण्याने हातपाय धुतले, साखरपुडा आटपला, जेवण आटपली, सत्कार वगैरे आटपली, उशीर झाला. जाता जाता मुलीकडच्यांनी सांगितलं, व्याई रस्त्यामध्ये जरा अडचण आहे, डोंगरातून रस्ता आहे आणि त्या डोंगरामध्ये चोरांचा सुळसुळाट जास्त आहे आणि तुम्ही मोठी माणसं आहात, डाग दागिने अंगावर दागिने, ब्रासलेट येत, अंगठ्या येतात, सोन्याचे करदुडे असलेली श्रीमंत माणसं होती, तुम्ही जाऊ नका. मुक्काम केला. पण त्या साखरपुड्यात मालकाच्या बैलगाडी सोबत कुत्रा आलत. त्या मुलाकडचं नवरदेवाकडचं कुत्रा आलत आणि कुत्र्याला पाहिलं मालकानी, नवरदेवाच्या वडिलांनी, वाक्य कळायलेत ना, नवरदेवाच्या वडिलांनी पाहिलं, अरे काय, त्याचं नाव होतं टब्या. हे टब्या तू कशाला आला? त्यानं शेपटी वगैरे हालिली, मानगीन हालिली, याचा अर्थ काय नाही म्हणे मी गाडी खाली आलो. कुत्र्याला नाद असतो गाडी खाली चालायचा, चलत असतील कुत्रे. हा, बऱ्याच कुत्र्याला वाटते मीच गाडी वडायला लागलो. नाही, गाडी बैल वडीत असते कुत्र्या. तुला थोडीशी अक्कल असावा, गाडी बैल वडीत असते, तू फक्त दुसरे कुत्रे डसुनी म्हणून गाडी खाली चालायलास. बापू चांगली कळती यांना भाषा. विठाला विठाला विठाला. मालकानं सांगितलं आपला वाडा कोण सांभाळीन, वाडा कोण सांभाळीन. चांगला वाडा होता. रुपेश महाराज ज्यांच्याकडे बसिलं त्यांच्या गायी पाहिल्यावर आनंद वाटला हो. गायीवर प्रेम करी जा माझ्या राजानो, गायीवर प्रेम कर जा. एकतरी गाय आपल्या दारात असावी. तुमच्या सप्ताहामध्ये या maharashtra च्या मातीमध्ये पंढरपुरातल्या मालकाने पाठवलेला एक देवदूत तुमच्या सप्ताहात कीर्तनासाठी आहेत.
पडलेली मंदिरं बांधायचं काम आणि गायीची सेवा करण्याचं काम सद्गुरू पाचपोर बाबा करतात. आणि पाचपोर बाबांचं कीर्तन सुद्धा तुमच्या सप्ताहात आहे. हा, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. महात्म्यांची कीर्तन ऐक जा. हो, maharashtra च्या मातीत सर्वात मोठी गायीची सेवा करणारी व्यक्ती सद्गुरू पाचपोर बाबा आहेत. माझाही त्यांना प्रणाम सांगा, ते तुमचं चांगलं करीन. गाई पाहिल्या मग त्यांच्याकडं आनंद वाटला, आनंद वाटला. वा छान. अरे तुला वाडा सांभाळावा लागेल. कुत्र्यान शेपटी हालिली निघालं, पण मुलीच्या बापाच्या लक्षात आलं हे आपल्या व्याह्याचं कुत्रं आहे, उपाशी कसं जाऊ द्या. म्हणून ते गाजराचा हलवा जरी खात नसल
नाही नाही.
तर ते दूध भाकरी खात आहे असं लक्षात आलं. आम्ही विकासजीकडे येताना जेवून आलो दुपारी पुसेगावला. म्हणून मुलीच्या वडिलानं एका लहानशा टोपल्यामध्ये लिटरभर दूध टाकलं आणि 2 चपात्या चुरल्या, कुत्र्यान खाल्ल्या आणि त्याच्या मालकान पाठीवर थाप टाकली, चल जाय म्हणले, निघलो कुत्रं. पोचलं कुत्रं. त्या कुत्र्याला दोन, मला जसं बसायला टाकलं का अशी 2 बाय 2ची बाज होती, त्याच्यावर गादी होती. कुत्रं होतं, मोठ्या माणसाचं कुत्रं होतं ना ते, त्याचा मालकही चांगलाच होता ना. तुम्हाला एक सांगू का, हराम कोरायचे मालक होण्यापेक्षा सज्जनायचे कुत्रे झालेले बरे.
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, दयाचे कुत्रे
परिभले,
दयाचे कुत्रे परिभले.
देशोदेशी धाक जयाच्या देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुत्रे परिभले. उदात्त अंतःकरणाच्या माणसाच्या दारात कुत्र्यानं त्याचं सुद्धा वैभव आहे. काही काही कुत्रे चांगले हो. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सानिध्यात वाघ्या नावाचं कुत्र होतं. आजही त्याचं इतिहासात नाव आहे. धर्मनिरपेक्ष महाराणा प्रताप यांच्याकडे चेतक नावाचा अश्व होता. आजही इतिहासात त्या घोड्याचं नाव घेतलं जात आहे.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे विशाल नावाचा घोडा होता, यांच्याकडे कृष्णा नावाची घोडी होती. आजही इतिहासात त्यांची नावं घेतल्या जातात. का? कारण हे पशु हलकट माणसापेक्षा कोटीपटीनं चांगले वागले, भडव्या माणसांपेक्षा कोटीपटीनं चांगले वागले. कारण हे चांगल्याच्या सानिध्यात होते हो, इतके अधिकारी होते. तुम्हाला एक माहित आहे, पंढरपूरला चातुर्मासी नावाची महाराज होते. मी कालच्या कीर्तनात बोलून गेलो, चातुर्मासी नावाचे महाराज. आणि एका सप्ताहामध्ये एकादशा दोन आल्या. सांगतो मी, फकीराचंही सांगणारे, ताण घेऊ नका, ते गाळ करीत नाही. येतो मी मुद्द्या, बस स्टँडला येतो, ताण घेऊ नका. तो वारकऱ्याने विचार केला, एकादशी उद्याची धरायची का परवाची धरायची? त्या दिवशीच्या कीर्तनकाराने सांगितलं, मला सुद्धा संभ्रम पडलाय, पंचांगाने दोन एकादशा टाकल्या, एकाने उद्याची टाकली, एकाने परवाची टाकली, धरायची कोणती? तर कीर्तनकारानं सांगितलं, एकच काम करा, पंढरपूरला चातुर्मासी महाराज आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, कालाचं, करण ब फळ निमिष क्षण लाघवी या संपूर्ण गोष्टीचं त्यांना ते ज्ञान आहे, आपण तिथपर्यंत चला. सप्ताह कमिटीतली माणसं तिथपर्यंत पोचली तर महाराज मठावर नव्हते. महाराजांचा मठ झाडायला एक नोकर होता, नोकर होता, नोकर होता. त्याला विचारलं, महाराज कुठे? 2-4 दिवसापासून गेलेत म्हणे. काय काम आहे तुमचं? काय नाही, आम्हाला एकादशी विचारायची. काय नाही म्हणले, मग आमचे महाराज एकादशी सांगितल्यावर तुम्ही धरताल का? हो. मग आमचे महाराज पंचांग बघून एकादश धरीत नाहीत. आमचे महाराज कुठल्याही कॅलेंडर बघून, कालनिर्णय बघून एकादशी धरीत नाहीत. आमचे महाराज ज्या दिवशी त्यांचं कुत्रं भाकर खात नाही त्या दिवशी एकादशी धरतात. सज्जनांनो, या वारकरी संप्रदायातल्या आधारीव लोकांच्या सानिध्यात राहिलेली कुत्रे सुद्धा पंचांगकर्त्याचा वाद मिटीत होते. पंचांग बुद्धिवाद्यांचा वाद मिटी. पंचांगकर्ता काय सामान्य माणूस असतो का? बुद्धिवादी माणूस असतो. पण बुद्धिवाद्याचं चुकल्याच्या नंतर सुद्धा वारकऱ्यांच्या कुत्र्यांनी पंचांगकर्त्यांचा वाद मिटवावा इतकी वारकऱ्याची कुत्री अधिकारी होती. ते वारकरी किती अधिकारी असतील? काय त्यांचा महिमा, त्यांचा महिमा वारंवार.
हरी भक्त थोर भुमंडळी,
हरी भक्त
काय त्यांचा महिमा वारंवार, काय त्यांचा महिमा वारंवार.